पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणींचं बंधूंचं TurningPoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. Vitamin A, B याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आता जे पोषण आहारमधला जो टॉपिक आहे Vitamin C याबद्दल आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये व्हिटॅमिन सीचं रासायनिक नाव यावर प्रश्न आलेला आहे, तो आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड असं नाव आहे त्याचं. दैनंदिन गरज आहे प्रौढासाठी 40 मिलीग्रॅम, गर्भवती स्त्रीसाठी 60 मिलीग्रॅम, स्तनदा माता 80 मिलीग्रॅम, किशोरी 40 मिलीग्रॅम, शिशु अर्थात 1 ते 0 ते 12 महिन्यासाठी 25 मिलीग्रॅम, 1 ते 6 वर्षे वयोगट असेल तर 40 मिलीग्रॅम. पाण्यात द्रावणीय आहे का? तर Vitamin B अँड सी हे वॉटर सोल्युबल आहेत, पाण्यात द्रावणीय आहेत. त्यामुळे काय होतं, याच्या आधिक्यामुळे आजार होत नाहीत. सर्व जीवनसत्वात अस्थिर अशा प्रकारचं जीवनसत्व कोणतं असेल तर ते Vitamin C आहे, कारण पाण्यात अतिद्रावणीय आहे. त्यामुळे तुम्हाला आवळा खा, लिंबू खा असं म्हणतात, कारण तिथून तुम्हाला Vitamin C मिळत असतं. ठीक आहे. जीवनसत्व क रोज आहारात का असावे? सर्व जीवनसत्वामध्ये उष्णतेस सर्वाधिक संवेदनशील असणारे जीवनसत्व म्हणजे जीवनसत्व क होय. त्यामुळे सर्वात जास्त नाश पावणारे जीवनसत्व म्हणून जीवनसत्व क ओळखले जाते. त्याचप्रमाणे जीवनसत्व क हे पाण्यात अतिद्रावणीय आहे. वरील सर्व कारणामुळे जीवनसत्व क आपल्या आहारात रोज असणे गरजेचे आहे. जीवनसत्व क चे कार्य व उपयुक्तता आपण पाहूया. कोलॅजन निर्मितीसाठी जीवनसत्व Vitamin C ची गरज आहे. कोलॅजन हे एक प्रथिन आहे. हे शरीरात प्रथिनांच्या 25% असते. कोलॅजनचे महत्त्व, कोलॅजनमुळे त्वचेचा तुकतुकीपणा कायम राहतो. त्वचेसाठी आवश्यक घटक कोलॅजन आणि कोलॅजनच्या निर्मितीसाठी जीवनसत्व क ची आवश्यकता असते आणि याच कारणामुळे जीवनसत्व क ला वार्धक्यविरोधी जीवनसत्व असे म्हणतात. म्हणजे तुम्ही Vitamin C चे फळं जर खाल्ले आहे त्याच्यात असलेले तर तुम्हाला म्हणजे जास्त लवकर म्हातारपण दिसत नाही असं म्हणतात. कोलॅजन दोन पेशींना एकत्र ठेवण्याचे देखील कार्य करतं. दात, हाड, हिरडे यांच्या निरोगी आरोग्यासाठी क जीवनसत्व आवश्यक आहे. लोहाच्या शोषणासाठी Vitamin C आवश्यक आहे. लोहाचे अभिशोषण जीवनसत्व क च्या मदतीमुळे अधिक चांगल्या प्रमाणात होते. वनस्पतीजन्य अन्नपदार्थामध्ये लोह हे फेरिक स्वरूपात त्याचे रूपांतर फेरस आयनमध्ये करून त्याचे शोषण केले जाते. चेता संस्थेतील संदेशवाहके, न्यूरोट्रान्समीटर्स, स्टेरॉइड संप्रेरके आणि कार्निटाईनचे संश्लेषण होते करण्यासाठी आपल्याला Vitamin C ची गरज आहे. कोलेस्ट्रॉल विघटनसाठी, कोलेस्ट्रॉलचे पित्ताम्लामध्ये बाईल ॲसिड्स विघटन करण्यासाठी Vitamin C ची जरुरी असते किंवा आवश्यकता असते. त्यानंतर हे शरीराबाहेर टाकले जाते. दातांच्या विकासासाठी, दातावर जे डेंटिन व कार्टिलेज असते त्यांच्या वाढीसाठी Vitamin C ची अतिशय उपयुक्तता आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी Vitamin C खूप गरजेचा आहे, यावर प्रश्न आलेला आहे.
आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती कोणत्या पेशीमुळे वाढते? तर पांढऱ्या पेशीमुळे. बघा आता प्रश्न स्वरूपात कशी मांडणी केलेली आहे. पांढऱ्या रक्तपेशींना काय म्हणतात? सैनिकी पेशी. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पांढऱ्या रक्तपेशीमध्ये मोठ्या प्रमाणात जीवनसत्व क असते, म्हणून तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी Vitamin Vitamin C गरज आहे. म्हणतो ना ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो तर पांढऱ्या पेशी कमी झाल्यात असं म्हणतो, आणि त्या पांढऱ्या पेशीमध्ये सर्वात जास्त काय असतं? जीवनसत्व क. जखम भरण्यासाठी देखील तुम्हाला जीवनसत्व क ची गरज असते. जीवनसत्व क मुळेच एखाद्या ठिकाणी जखम झाल्यास तेथील लोक केशवाहिन्यांचे जाळे विणण्यास मदत होते. रक्त गोठण्यासाठी जीवनसत्व क ची आवश्यकता आहे. आजाराचे संरक्षण करण्यासाठी जीवनसत्व क ची आवश्यकता आहे. बरं, जीवनसत्व क चे स्रोत देखील पाहूया. प्राणीज स्रोत नाहीत, कारण जीवनसत्व क अतिशय जलद्राव्य आणि अस्थिर जीवनसत्व आहे, म्हणून वनस्पती स्रोत खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये सायट्रिक आम्ल असलेली फळे. तर सायट्रिक आम्ल असलेली फळे म्हणजे काय असते? आवळा, पेरू, संत्री, पालक, लिंबू, मोसंबी. म्हणजे हे आपला संत्री, आवळा, लिंबू, मोसंबी असे जे आहेत ना ते सायट्रिक फळं आहेत. अननस, द्राक्षे, स्ट्रॉबेरी, पपई, आंबा यांच्यामध्ये Vitamin C असतं. ताज्या पालेभाज्या, टोमॅटो, पिकलेले कोबी, शिमला मिरची. बाळासाठी मातेच्या दुधात विपुल प्रमाणात जीवनसत्व क असते, म्हणून लहान बाळाला मातेचं दूध द्यावं असं म्हणतात. लिंबूवर्गीय फळे जीवनसत्व क चे प्रमुख स्रोत आहे. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. जीवनसत्व क च्या अभावामुळे जे होणारे आजार आहेत ते पहा. जीवनसत्व क च्या कमतरतेमुळे होणारे आजार स्कर्वी, किडनी स्टोन, हाडातील कॅल्शियमचा नाश होणे, B12 जीवनसत्वाचा नाश. जीवनसत्व क च्या आधिक्यामुळे होणारे आजार, जीवनसत्व क च्या आधिक्यामुळे कोणतेही परिणाम होत नाहीत. पुन्हा एकदा स्टार करा, कारण क जीवनसत्व पाण्यात विरघळणारे ते अतिशय अस्थिर आहे, बरोबर, आणि ते मूत्रावाटे व घामावाटे बाहेर पडत असतं. ओके, पुढे जाण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणीने हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो, कारण 80 गुण म्हणजे चेष्टा नाही. 40 प्रश्न 80 गुण, आणि जे 20 प्रश्न आहेत 40 गुणासाठी, असे 200 पैकी 120 गुणासाठी एकदम परफेक्ट पुस्तक तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलं आहे. सोबत ही टेस्ट सिरीज जॉईन करा. नो टेस्ट नो पोस्ट. काय? No test no post. तुम्ही किती बी वाचा पुस्तकं, परंतु अभ्यास जर नाही केले, टेस्ट नाही सोडवले तर तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. त्यामुळे ही अशा प्रकारचे टेस्ट बनवले, 5 देखील फुल टेस्ट त्यामध्ये आहेत. तर काही शंका असेल तर हा माझा नंबर आहे, त्यावर संपर्क करू शकता. TurningPoints app download करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिसेल. अंगणवाडी टेलिग्राम चॅनलची याच्यामध्ये लिंक देईल. चला आपण जे मेन मुद्दा आहे त्याकडे येऊ. जीवनसत्वाच्या कच्या ह्याच्यामुळे स्कर्वी पाहिलेला आहे. आता स्कर्वीबद्दल पाहूया. स्कर्वी ओळखायची कशी, हा आजार ओळखायचा कसा? हिरड्यांना सूज येते, पंडुरोग, हिरड्यातून रक्त येते, अशक्तपणा ही लक्षण आहे. स्कर्वीलाच रक्तपिती असं म्हणतात. स्टार करा, यावर प्रश्न आला आहे. आता Vitamin D बद्दल पाहूया. व्हिटॅमिन डीला कॅल्सिफेरॉल असं म्हणतात. दैनंदिन गरज पुरवठ्यासाठी 100 IU आणि मुलांना 200 इंटरनॅशनल युनिट, IU म्हणजे इंटरनॅशनल, गर्भवती 400 इंटरनॅशनल युनिट. मुडदूस प्रतिबंधक जीवनसत्व असं याला म्हटलं जातं. मेदात द्रावणीय आहे, पाण्यात अद्रावणीय, पाण्यात न विरघळणार आहे. आणि हे आपल्या शरीरात तयार होत असतं व्हिटॅमिन, आपल्या शरीरात कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये उन्हामध्ये थांबलं पाहिजे. जीवनसत्व ड कोणत्या स्वरूपात तुम्हाला आढळतात? D1, D2, D2, D3, D4, D5. आता D1ला काय इग्रोकॅल्सिफेरॉल, आता हे डिटेलमध्ये घेतलेलं आहे. इग्रोकॅल्सिफेरॉल डाय हायड्रो इर्गो कॅल्सिफेरॉल असं म्हणतात. आता इर्गो कॅल्सिफेरॉल, कोलोकॅल्सिफेरॉल D3ला म्हणतात, D4 डायहायड्रो इग्रोकॅल्सिफेरॉल आणि D5ला सिटोकॅल्सिफेरॉल असं म्हणतात. हे जरा डीपमध्ये घेतलेलं आहे. बरं, जीवनसत्व ड आपल्या शरीरात त्वचेखाली जीवनसत्व ड चे संश्लेषण होते. आपला पुढे बघा, आपल्या शरीरात ड जीवनसत्व संश्लेषण कशा प्रकारे होते? तर आपल्या शरीरात आहारातील भाज्यामधून स्टेरॉलचे पूर्वद्रव मिळत असते. ज्यावेळेस कोवळ्या सूर्य किरणातील अतिनील किरणे आपल्या शरीरावर पडतात, त्यानंतर आपल्या शरीरातील स्टेरॉल या पूर्वद्रव्याचे रूपांतर जीवनसत्व ड मध्ये होते. अशा प्रकारे जीवनसत्व ड हे आपल्या शरीरात संश्लेषित होते. पुढे आहे, कोवळ्या सूर्यकिरणातील अतिनील किरणांची तरंगलांबी ही जीवनसत्व ड च्या निर्मितीसाठी तरंगलांबीची आवश्यकता आहे, म्हणजे हे 290 ते 315 NMच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. बरं, सूर्यप्रकाश हे स्टार करा आणि गरजेचं आहे कारण यावर प्रश्न आलेला आहे. सूर्यप्रकाशाच्या आधारे जीवनसत्व ड आपल्या शरीराला मिळत असल्यामुळे त्यास सनशाईन जीवनसत्व असेही म्हणतात. परत एकदा स्टार करा. कॅल्शियम आणि फॉस्फरस संबंधित चयापचयाच्या नियंत्रणामध्ये एका संप्रेरकाचे जीवनसत्व ड हे पूर्वद्रव्य पुरवतात. संप्रेरकाचे जीवनसत्व हे ड जीवनसत्व जे आहे ते संप्रेरकाचे पूर्वद्रव पुरवत असतात, बरोबर. आता जीवनसत्व ड चे कार्य देखील लक्षात ठेवा. कॅल्शियमचे प्रमाण योग्य प्रमाणात राखण्यासाठी, फॉस्फरसचे प्रमाण योग्य प्रमाणात राखण्यासाठी, हाडांच्या विकासासाठी, दातांच्या विकासासाठी, डेंटिन व इनॅमलचा संग्रह करण्यासाठी, मेंदूच्या कवटीतील कॅल्शियमचे प्रमाण संतुलित राखण्यासाठी. जीवनसत्व ड चे मुख्य स्रोत प्राणी स्रोत, अंड्याचे बलक, यकृत, मासे. आता यामध्ये ड जीवनसत्व विपुल प्रमाणात आहेत. दूध व दुधाचे पदार्थ, लोणी, पालेभाज्या. पालेभाज्या आपल्याला इग्रोस्टेरॉलच्या स्वरूपात ड चे पूर्वद्रव प्रीकर्सर प्रोव्हिटॅमिन डी पुरवितात. बघा, व्हिटॅमिन ड च्या कमतरतेमुळे होणारे